निवडणूक आयोगाच्या महाराष्ट्राच्या या निवडणुकीतच निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेवरच आमचा संशय निर्माण होती आहे निवडणूक आयोगाने जो जर दोन तासानी जो रिपोर्ट ते द्यायचेत की किती पर्सेंटेजमध्ये मतदान झालं त्यामुळे सात वाजता जेव्हा मतदान सुरू झालं तर सात वाजताचं मतदानाचा रिपोर्ट जो तुमच्या मीडियाकडे पण यायचा तो साडेनऊ वाजता आला म्हणजे एक अर्ध्या तासाच्या उशिरा आला साडेनऊ मग दुसरा अकराचा साडे अकरा मग एकचा दीड असं करता करता हा सगळा जो रिपोर्ट येत गेला संध्याकाळी पाच वाजता जो रिपोर्ट निवडणूक आयोगाने दिला एकूण मतदानाचं पर्सेंटेज जे झालं ते अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं आहे असं त्यांनी पाच वाजता निवडणूक आयोगाने कळवलं पण रात्रीपर्यंत मतदान झालं असं त्यांनी साडे अकरा वाजता जवळपास पासष्ट पॉईंट दोन टक्के मतदान झालं अशा पद्धतीचं रात्री साडे अकरा वाजता कळवलं आता एक मतदान करायला जवळपास ते प्रोसेस जी आहे ती एक मिनिटाची आहे एक मिनिटामध्ये म्हणजे अठ्ठावन्न टक्के पॉईंट अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं असं ते म्हणतात आहे पाच वाजता रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं पासच पॉईंट दोन टक्के म्हणजे जवळपास याला जो वेळ लागला पाहिजे एक मिनिटाच्या हिशोबाने तो जवळपास साठ तासाचा वेळ लागेल आणि यांनी साडेसहा तासामध्ये हे सगळं मतदान करून घेतलेलं आहे असं पद्धतीचा हा रिपोर्ट येतो आहे जवळपास हे झाले वीस तारखेचं मतदानाचं दुसऱ्या दिवशी सकाळी निवडणूक आयोग सांगतं की सहासष्ट पॉईंट पाच टक्के मतदान झालं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा अजून कळवतं सकाळी त्यांचा रिपोर्ट देतात म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्याची वाढ त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी कळवलेली आहे आपल्याला एक या निमित्तानं मला सांगता येतं की निवडणुका झाल्याबरोबर निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स करते आणि ते झालेलं मतदान आणि याच्या सगळ्याबद्दलची माहिती माध्यमाच्या माध्यमातून जनतेला कळवतं अशा पद्धतीची प्रक्रिया आतापर्यंत राहिली महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने कुठल्याही पद्धतीची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही मग आता हा जो मतदानाचा फरक या ठिकाणी जाणवतोय आपल्याला जवळपास हे एकूण मतदानाचं जे प्रमाण वाढलेलं आहे जवळपास शहात्तर लाख मताचं चा याच्यामध्ये वाढ झालेली आहे मग ही वाढ झाली कशी आता तुम्ही जे आम्हाला सांगता की रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं तर कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील मग निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजेत त्याला फोटोग्राफी व्हिडिओज वगैरे हे सगळं निवडणूक आयोग करत आहे मग निवडणूक आयोगाने आम्हाला दाखवावं की दोन दोन चार चार किलोमीटरच्या रात्री लाईनी लागल्या होत्या रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं हे आम्हाला निवडणूक आयोगाने दाखवावं आम्हाला माहिती द्यावी लोकशाहीमध्ये लोकांच्या मताचं या पद्धतीचं मत चोरायचं काम हे निवडणूक आयोगाचं नाही बेसिक निवडणूक आयोगाने जी पारदर्शकता पाळायला पाहिजे होती ती पाळली नाही हे मी तुम्हाला ज्या आकडेवारी सांगितली त्याप्रमाणे निदर्शनास येते म्हणजे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमचं मतदान समजा अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होत असेल तर मग असं काय झालं की रात्रभर तुमचं अकरा वाजेपर्यंत मतदान झालं आणि तुमचं मतदानाचं प्रमाण वाढलं त्याच्यामध्ये कितीनं वाढलं एकदम पासष्ट पॉईंट दोन टक्के म्हणजे जवळपास हे प्रमाण सात पर्सेंट निवडली याचं उत्तर आम्हाला निवडणूक आयोगाने द्यावं आणि निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थानं कारण की या सगळ्या व्यवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत वाढलेल्या या मतसंदर्भात विविध क्षेत्रातील लोकांमधून गंभीर चिंता व्यक्त केली जाते स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांचे मिस्टर त्यांनी सुद्धा याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे त्यांनी सुद्धा त्याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे लगेच तुम्ही नसेल ऐकलं तर आणि लोकांना नसेल दाखवलं गेलं असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी काय म्हणाले ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो ते इंग्रजी the turnout in Maharashtra was deemed to be 58.22%. By 11.30 p.m. on the same day, it had increased to 65.02%. Before counting on the 23rd, it had gone up yet again to 66.05%. This means that the turnout increased by seven point eight three percent. That's such an astonishing figure, I want to repeat it for the audience, that the turnout increased between five PM and eleven thirty PM by an astonishing seven point eight three percent. That's such a huge increase in terms of the number of people. Can you start by estimating for me how many people that would actually be? Um current, uh, from 5 टू इलेव्हन थर्टी p.m. 5 p.m. दे was a टू टू अँड फिफ्टी एट पॉईंट टू टू क्रॉस नंबर वी हा त्यांचा व्हिडिओ आहे मी जे मुद्दे उपस्थित केले या ठिकाणी मुद्दे त्यांनी पण उपस्थित केले स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांच्या मिस्टरनी हे सगळे प्रश्न उपस्थित केलेले आहेत निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर या ठिकाणी आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे निवडणूक आयोगाने याचं उत्तर दिलं पाहिजे आणि हे जे संध्याकाळचे साडेपाच वाजताच्या नंतरचं जे, जे मतदान झालेलं आहे त्याची आम्हाला फोटोग्राफी किती दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या लाईनी लागल्या असतील ना रात्री साडे अकरा वाजतापर्यंत मतदान चाललं तर ते आम्हाला सगळ्या कुठल्या सेंटरवर झालं हे मतदान एवढं मतदान कसं वाढलं साडेसात टक्क्यांनी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये सांगता की जवळपास म्हणजे सात पॉईंट त्याऐंशी टक्क्याची पुन्हा वाढ त्यांनी दाखवलेली आहे हे तर गंभीर आहे निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवरच प्रश्न निर्माण झालेले आहेत त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे आणि या निमित्तानं आता आमच्या सगळ्या आमदारांची माझी मिटिंग चाललेली आहे उमेदवारांची मिटिंग चाललेली आहे पडलेल्या उमेदवारांची पण मिटिंग चाललेली आहे आम्ही अनेक लोकांना आम्ही या विषयावर सगळ्यात कोर्टात पाठवू कारण की आम्हाला हे सगळी आकडेवारी आणि निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबद्दलचा हा संशय आणि सर्रास जनतेचे मतं चोरण्याचं आणि डाका टाकण्याचं काम का आए, हे निवडणूक आयोगच करते आहे हे याच्या सगळ्या मुद्द्यातून सिद्ध होते आहे तो सेकंड महाराष्ट्र में चुनाव आयोग के पारदर्शकता के ऊपर ही संशय खड़े होने का काम शुरू हुआ है केंद्रीय अर्थ मंत्री सीतारामन इनके मिस्टर ने भी इस एक तरह का वीडियो प्रकाशित किया है कि आपको आपको पता चलेगा कि चुनाव आयोग हमें मीडिया को पब्लिश सबको पब्लिश करता है हर दो घंटे में जितना वोटिंग होता है उसका आ, उसके अंक जितने हुए उसको डिक्लेयर करते हैं लेकिन इन लोगों ने दो घंटे के ज्यादा ढाई घंटा लिया साढ़े नौ बजे का आया साढ़े नौ बजे के बाद साढ़े साढ़े ग्यारह बजे आया डेढ़ बजे आया ऐसा करके इन लोगों ने साढ़े पांच बजे तक जो रिपोर्टिंग किया है उस समय में अट्ठावन पॉइंट बाईस टक्का मतदान इन लोगों ने दिखाया है अब अट्ठावन प्वाइंट बाईस टक्का वोटिंग होने का पांच बजे तक का इन लोगों ने रिपोर्ट दिया है तो हमारा सवाल खड़ा होता है कि उसी दिन रात को साढ़े ग्यारह बजे चुनाव आयोग ने सिक्सटी फाइव प्वाइंट दो टक्के मतदान हुआ इस तरह का एक रिपोर्ट प्रसिद्ध किया लेकिन दूसरे दिन चुनाव आयोग ने 21 तारीख को सुबह ये कहा है कि जो रात को हमने जो आंकड़े दिए थे पैंसठ पॉइंट दो टक्का उसमें सैसठ पॉइंट दो टक्के मतदान और बढ़ चुका है इस तरह का रिपोर्ट सुबह इक्कीस तारीख को उन्हें दिया है कम से कम सात पॉइंट तिरासी टक्के मतों का उसमें बढ़ोतरी हुई है और कुल वोट उसमें दिखाया जाता है कि सेवनटी सिक्स लाख छहत्तर लाख वोटों की बढ़ोतरी चुनाव आयोग इसमें दिखाता है अब सवाल यह खड़ा होता है कि रात के साढ़े ग्यारह बजे तक मतदान हुआ है ऐसा अगर चुनाव आयोग बोलता है तो कौन से कौन से बूथ पे दो चार किलोमीटर की लाइन लगी थी पारदर्शिता के इसमें इन लोगों को वीडियोग्राफी करना पड़ता है फोटो सेशन करना पड़ता है सब चुनाव आयोग के लिए वो सब वहां पर प्रयोजन लिखी गई है ऐसे कौन से साइड पर वोटिंग हुआ है इतने तादाद में हुआ है रात के साढ़े ग्यारह बजे तक ये सब रिपोर्ट चुनाव आयोग को हमको देना पड़ेगा आज ही हम उनको खत लिखते हम सब उनको फोटोग्राफी मांगेंगे लेकिन जो संशय है क्योंकि तो पूरे महाराष्ट्र के चुनाव प्रक्रिया में अभी मेरे पास सभी उम्मीदवार कैंडिडेट हमारे बैठे हैं मैं उनसे अभी रिव्यू ले रहा था लेकिन किसी ने नहीं कहा कि हमारे यहां पे लाइन लगी थी शाम के सात बजे वोटिंग खत्म हो गई थी आखिरी की जो वोटिंग थी वो शाम के सात बजे खत्म हो गई थी एक घंटे के अंदर सब निपट गया था मामला लेकिन चुनाव आयोग हमको साढ़े ग्यारह बजे तक वोटिंग शुरू रही है ऐसा रिपोर्ट चुनाव आयोग ने बीस तारीख को दिया है लेकिन दूसरे दिन जो चुनाव आयोग अगर कहता है कि क्योंकि रात को कहता है कि पैंसठ पॉइंट दो टक्का वोटिंग हुआ था और दूसरे दिन सुबह कहता है कि सिक्सटी सिक्सटी सिक्स प्वाइंट फाइव परसेंटेज वोटिंग का हुआ है तो इसका क्या चुनाव आयोग नशे में रहता है क्या मुरा पोर्ट से जो ड्रग आ रहा है वो पीके रहता है चुनाव आयोग ने क्या डेमोक्रेसी की मजाक करके रखा है ये सवाल इसमें सब खड़े हुए हैं और इसका जवाब चुनाव आयोग को देना पड़ेगा चुनाव आयोग अगर पारदर्शिकता रखती नहीं है तो ये गंभीर बाब है और इसके लिए हम पूरी ताकत के साथ हम न्यायालयीन लड़ाई भी लड़ेंगे और रस्ते की भी लड़ाई लड़ेंगे जो कहीं अब भी आ रहे आज तक का एक वीडियो मैं देख रहा था उसमें भी कैसे वोट ये करके करना उसके ऊपर भी एक वीडियो आया है तो ये सब चीजें हमारे डेमोक्रेसी को खत्म करने लग गई लोगों का अपना वोट मैं जिसको मार रहा हूं मेरा वोट उसको नहीं जा रहा है इस तरह के प्रश्न खड़े हो रहे हैं पुना के हमारे कैंडिडेट शिवाजीनगर के अभी बता रहे थे कि जो बिल्डिंगों में सोसाइटियों में जो वोटिंग हुआ वो जब देखा कि काउंटिंग के समय उसको मिला एफिडेट करके लोगों ने दिया कि हमने इनको वोट नहीं मारा ये वोट कैसे आया इस तरह के एफिड्यूट हमारे को अभी वहां पे हमारे लोग दिखा रहे तो ये मतलब ऐसा है कि डेमोक्रेसी से बीजेपी और चुनाव आयोग ये खेल खेल रही है और जनता का विश्वास डेमोक्रेसी से उड़ाना चाहती है और लोकतंत्र से इस तरह से वोट चोर कर डाका डालकर चुनाव जीतकर राज्यों और देशों को देश को लूटने का महापाप बीजेपी और चुनाव आयोग मिलकर कर रहा है यह उसका अर्थ लगता है और इसलिए हम चुनाव आयोग को सवाल करेंगे उनसे सब जवाब मांगेंगे और चुनाव आयोग अगर हमारा जवाब नहीं देगा तो हम न्यायालन और रास्ते की दोनों लड़ाई लड़ेंगे मैं आपको वो तो हमारे पास रिकॉर्ड है लेकिन मैं आपको यही सवाल कर रहा हूं मैं मैं आंकड़े दिखा रहा हूं तुम्हारे पास भी आंकड़े आप लोगों को भी चुनाव आयोग ने आंकड़े भेजा है, है हर जितना भी ये जो तुम्हारी चौथा स्तंभ है इनको सब तो सबको ये लोग भेजते हैं या आपके पास भी आंकड़े है तो ये आंकड़े संक्षिप्त है मेरा सवाल इसी पे है हमारे पास क्या है उसका मेरा जवाब नहीं है मुझे ये बताइए कि जो वो बता रहे कि पांच बजे तक अट्ठावन पॉइंट बाईस तक का मतदान हुआ है और रात के साढ़े ग्यारह बजे तक सिक्सटी फाइव पॉइंट दो तक का वोटिंग हुआ है दूसरे दिन सुबह वो बोलते हैं कि सिक्सटी सिक्स पॉइंट पांच तक का मतदान हुआ है सेवन पॉइंट तक का वोट बढ़ गया है कम से कम छहत्तर लाख वोटिंग हुआ है एक वोट करने के लिए एक मिनट लगता है मिनिमम फिर तो इसको कल दूसरे दिन सुबह तक वोटिंग होना चाहिए था और चुनाव आयोग की पारदर्शिता के लिए उन्होंने वीडियो हो फोटोज हो उनको निकालने का अधिकार है और चार पांच किलोमीटर का लाइन लाइन लगाऊंगा इसका मतलब है मैं अभी सबको पूछ रहा हूं किसी के लगी कि बोला नहीं सात बजे तक तो पूरा निपट गया था हमारा फिर इतने थोड़े समय में इतना वोट कैसे पड़ गया सवाल तो यह है हम हारने से नहीं है लोग वो जो हमारे अपोजिशन वाले जो सत्ता में सत्ता की मस्ती उन लोगों को आई है वो बोलते कि ये लोग जबरदस्ती ईवीएम मशीन हम ईवीएम मशीन के ऊपर आरोप नहीं लगा रहे हम डेमोक्रेसी बचाना चाहते सेव डेमोक्रेसी हमारा हारना और जीतने से हमारा कोई संबंध नहीं है ये जो खेल चुनाव आयोग कर रहा है उस चुनाव के इस सब प्रक्रिया के ऊपर हमारा आक्षेप है ये कोई गलत फहमी मतलब तो नहीं लेना और आप भी उस तरह का ये करना है कि हारने के बाद ये लोग कर रहे हैं हम हारने के बाद नहीं कर रहे हैं। हम जीते भी रहते और इस तरह अगर खेल होता तो हम ही सवाल खड़े करते क्योंकि कांग्रेस से कांग्रेस ने देश को आजादी मिलाई और कांग्रेस ही देश का लोकतंत्र बचाएगा और यह हमारे लिए तकलीफदायक है कि चुनाव आयोग लोगों के वोटों पर खेला खेल रहा होगा और डेमोक्रेसी खत्म करना चाहता होगा तो कदापि हम लोग एक्सेप्ट नहीं करेंगे बघा ना छहात्तर लाख मतं वाढलेली आहे असं कसं होऊ शकतं अरे मला ऐका असं कसं होऊ शकतं तुम्ही म्हणता की आमची ईव्हीएम मशीन एकदम पारदर्शक आहे काही गोड नाही आहे निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टातही सांगितलेलं आहे मग हे मतदान कसं वाढू शकतं हाऊ पॉसिबल तुम्हाला सांगत आहे आमचं एक शिवाजीनगरचे उमेदवार दत्ता भैरट त्यांनी मला सांगितलं की सोसायट्यामध्ये जे मतदान झालं त्या मतदानामध्ये ते जेव्हा रिझल्ट आले त्याच्यामध्ये त्यांनी अॅफ्युडूट करून दिले लोकांनी की आम्ही मतदान नाही केलं बीजेपीला तुम्हाला हा जो रिपोर्ट तुमच्या मीडियाकडे आलेल्या माध्यमाकडे निवडणूक आयोगाने पाठवलेला तुम्ही सॅटिस्फाईड आहात तुम्हालाच प्रश्न विचार तुम्ही मला विचारता तुम, म्हणून तुम्हाला विचार तुम्ही समाधानी आहात का मला सांगा शहात्तर लाख मतदान हे आमचे लोक सांगतात सहा सात वाजेपर्यंत सगळं मतदान संपलेलं होतं हे रात्री साडे अकरा वाजेपर्यंत रिपोर्ट देतो तुम्हाला निवडणूक आयोग दुसऱ्या दिवशी सकाळी सांगतो शहात्तर लाख मतांची वाढ जी झालेली आहे कसं होऊ शकतं माझा प्रश्न तुम्हा लोकांनाच आहे से। निष्ठ सेव डेमोक्रेसी काँग्रेसचा विश्यू नाही आहे हा स्वतः संभाचा पण आहे हा आत्ता देतो उद्या नाही हा मैंने कल कन्नड़ का आपको एक विधानसभा का एक बूथ का मैंने एक हिसाब दिया कन्नड़ का बूथ का है 312 वोटिंग हुआ तीन सौ वोटिंग था उसमें से 312 वोटिंग हुआ और 312 का काउंटिंग आया 624 624 वोटिंग हुआ 312 और काउंटिंग हुआ तीन सौ हमने कल ही आपको प्रूफ दिया है एक का हमारे कहावत है कि चावल होता है पकने के बाद एक ही एक, एक को जाचा जाता है सबको नहीं तो हमने कल ही आपको एक उसका पुरावा दिया और इसलिए मैं आज जब ये सब डाटा मेरे हाथ में आया इसलिए मैंने आज इसलिए प्रेस लिया कि ये हमारे लिए हमारे लोकतंत्र के लिए खतरे की बात है और आपके पास भी ये डाटा आया है आप मैंने अलग से लाया डाटा नहीं है आपके पास ही डाटा है। चुनाव आयोग है आपके पास मी तुम्हाला सांगितलं माझा इकडं बघा माझा सवाल असा आहे मी आता माझं सरकार आलंही असतं महाराष्ट्रात तरी मी हा प्रश्न उपस्थित केला असता मला हारण्या जिंकण्यापेक्षा माझं लोकशाही वाचली पाहिजे आणि लोकांच्या मताची ताकद हे सरकारवर नेहमी राहिली पाहिजे आज लोकांच्या मताची ताकद सरकारवर नाही आहे मित्रांना महाराष्ट्र विकायला काढलेलं आहे अडीच वर्षात आणि आता लोकांच्या मताची ताकद राहिलीच नाही असं त्यांना जेव्हा कळचं आहे त्यावेळेस ते काय करणार महाराष्ट्राच्या जनतेचा लिलाव करणार हे लोक माझा प्रश्न आहे याच्यामध्ये सरळ आणि मला आम्हाला याची काळजी आहे आमची लोकशाही धोक्यात आलेली आहे मी तुम्हाला अठ्ठ्याहत्तर विधानसभेमध्ये पेपरला पण बातम्या आल्यात की झालेल्या मतदानापेक्षा काही पटीनं मतं वाढलीत तुमच्या मीडियाला पण बातम्या आलेल्या आहेत मी तुम्हाला ते सांग मला तो विषय नाहीये आता आमचे प्रतिनिधी आमचे जे उमेदवार काय सांगतात त्याच्यावर मला नाही जायचं मला मी तुम्हाला जे प्रूफ जो आता निवडणूक आयोगाने आपल्या हातात दिलेला आहे तोच माझा निवडणूक आयोगाला प्रश्न आहे मला दुसरा प्रश्न नाही आहे माझा मला काही वेगळे प्रश्न उपस्थित करायचे नाही आहे निवडणूक आयोगाने प्रेस का घेतली नाही परंपरा आहे घेतली का प्रेस तुम्ही असाल ना प्रेसमध्ये मग प्रेस का नाही घेतली का नाही सांगितलं अद्यावत माहिती आकडे तुम्हाला असे त्यांच्या मेल मध्ये टाकायचेत आणि तुम्हाला ते आकड्यावर तुम्हाला हे करायचं तुम्ही त्याला मीडियाला दाखवायचं असं का प्रेस का नाही घेतली दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचं मतदान कसं वाढलं अजून पुन्हा सकाळी तुम्ही संध्याकाळी सांगता रात्री सांगता साडे अकरा वाजता पासष्ट पॉईंट दोन टक्के आणि सकाळी सांगता सहासष्ट पॉईंट पाच टक्के अबा मला त्या मला चिल्लर गोष्टीत नाही पडायचं आहे मला कोण हारला कोण जिंकला त्याच्यावर नाही जायचं आहे कोण काय बोलतो त्याच्यावर नाही जायचं आहे मी सेव्ह डेमोक्रेसी बद्दल बोलतोय मला कोण काय बोलतं त्याच्याशी नाही इकडे बघा मी तुम्हाला इकडे बघा मी तुम्ही विषयाला डायव्हर्ट करू नका याचा अर्थच मी तुम्हाला सांगतो या खत्र्याची घंटी आहे ही धोक्याची घंटी आहे लोकशाहीसाठी मी कोण काय बोलतोय काय नाही त्यांचा काय स्वार्थ आहे मला काही बोलायचं नाही त्या विषयावर त्याचं वेगवेगळ्या उत्तर आम्ही देऊ मी या प्रश्नावर अडून याच्यासाठी बसलेलो की ही जी तफावत आहे असं काय चमत्कार झाला की शहात्तर लाख मतं काही मिनिटात पडून हे एवढे मतांचं मताधिक्य कसं वाढवू शकतं माझा प्रश्नत्व आहे माझा प्रश्नत्व आहे अरे मला तो जाऊ द्या हो मी तुम्हाला ज्या प्रश्नावर आहे त्या प्रश्नाचंच हां मला एक बघा मी निवडणूक आयोगाने दिलेली आकडेवारी ही माझी जबाबदारी असं मी म्हणत नाही ही जबाबदारी माझ्या चौथा स्तंभाची पण आहे काही चौथा स्तंभांनी छापलीत कसे मतं वाढलीत माझा मुद्दा एकच आहे की हे जे काय आज मी मुद्दा उपायचे आकडे नाही सांगत आहे हे निवडणूक आयोगाचे आकडे आहेत आणि ह्या निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने हा खेळ खेळलेला आहे माझं अजून दुसरे पुरावे नसीमबाईने मला अजून दिलेत त्याच्यावर अजून पुन्हा येणार मी पण आज नाही बोलणार मी हा मुद्दा जो आहे हा मुद्दा माझ्यासाठी महत्वाचा आहे आणि माझ्या देशाची लोकशाही कशी आता मताचाच व्यापार कसा सुरू केलेला निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगानेच कसा व्यापार सुरू केलेला आहे हे मी या ठिकाणी पुराव्यासकट सकट निवडणूक आयोगाच्या माहितीप्रमाणेच मी मांडतो आहे आता निवडणूक आयोगाला आम्ही सगळे प्रश्न त्यांना पाठवणार आता लेखित निवडणूक आयोगाला आम्ही माहिती मागवणार कुठं व्हिडिओ तुमच्याजवळ आहेत त्याला कमीत कमी अडीच कमी तीन अडीच तीन किलोमीटरची लाईन असेल एक ऐका हे जे मतदान वाढलेलं आहे याला अडीच तीन किलोमीटरची लाईन असेल त्याचे फुटेज आम्हाला पाहिजेत पुढे लाईनीला लागले होते लोक मतदानासाठी ते तर मागण्याचा अधिकार आहे त्याच्याजवळ ते, ते व्हिडिओ फुटेज काढायचे त्यांचे अधिकार होते पारदर्शक निवडणुकीसाठी त्यांनी कुठं काढलेलं आहे काय त्याची माहिती आम्ही सगळी मागू नाहीतर मग मा काय करायचं तर ता मग त्याला वेगळी करून आम्ही सांगितलं दोन्ही गोष्टी की न्यायालयीन लढाई लढू आणि रस्त्यावरचीही लढाई लढू अरे मैं मैं उसका जवाब मैं कल दूंगा मैं आज इसका जवाब मैं मेरा जवाब आपकास्टेण मैं मैं सुनो मैं मैं सवाल पूछ रहा हूं चुनाव आयोग से मैं महाविकास आघाड़ी महायुति के ऊपर कल आऊंगा वो मैं कल जवाब दूंगा उसका मेरा जवाब आज चुनाव आयोग से मेरा लोकतंत्र खतरे में है मैं सेव डेमोक्रेसी की बात करता हूँ लोकतंत्र बचाने की बात कर रहा हूँ और ये चुनाव आयोग के आंकड़ों के आधार पर बात कर रहा हूँ मैं काल, काल मैं कल कल सहयोगी उसे सहयोगी का क्या जवाब देना मैं कल दूंगा और आज मेरा सवा, मेरा सवाल सिर्फ आज मेरे लोक मेरा लोकतंत्र खतरे में है और लोकतंत्र बचाना ये मेरा एक देश का नागरिक करके मेरा दायित्व बनता है और कांग्रेस पार्टी का अध्यक्ष करके बनता है सब्सक्राइब कराता घड़ा मुड़ी जाने प्रेस करा